पण पप्पांना कलाकारांना मरू देऊ नका. मी सुद्धा त्याचे स्केचबुक त्याला उद्याच परत देणार आहे. आणि त्याची माफी सुद्धा मागते.
मग तुला तो आवडू लागलाय का?
नाही डॅडी. पण पण हे स्केचबुक बघा ना.
नमस्कार. त्रेसष्टाव्या राज्यनाट्य स्पर्धेत संकल्प कलामंच रत्नागिरी या संस्थेने प्रशांत जगताप लिखित रूक्ष हे नाटक सादर केले. अतिशय उत्तम आणि सफाईदार प्रयोग नाट्यरसिकांना पाहायला मिळाला. लेखक प्रशांत जगताप यांनी एक उत्तम संहिता प्रेक्षकांसमोर आणली आहे. माणूस पैसा, संपत्ती आणि प्रसिद्धीच्या मागे लागतो, तसा त्याच्यातील माणुसकी आणि समाजाविषयीच्या भावना संपत जातात. तो रूक्ष होतो. पण जेव्हा समाजातील संकटं ही त्याच्या घरात प्रवेश करतात तेव्हा त्याच्या पायाखालची वाळू सरकते आणि मग आपण चुकीचं वागलो आणि समाजामध्ये किती योग्य आणि चुकीचं वागलं जातं याची जाणीव त्याला होते. हे सर्व तत्त्वज्ञान लेखकाने एका नामवंत वकिलाच्या पात्रातून मांडलं आहे. हा वकील आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक आरोपींना निर्दोष सोडत असतो आणि असाच एक निर्दोष सोडवलेल्या आरोपी आरोपीचा भाऊ त्याच्याच मुलीवर म्हणजे वकिलाच्या मुलीवर अतिप्रसंग करतो आणि मग पुढे नाट्य घडतं. असं कथानक असलेलं हे नाटक. या नाटकामध्ये ॲडव्होकेट हिम्मतराव देशमुख ही भूमिका विनोद वायंगणकर यांनी उत्कृष्टरित्या साकारली. अभिनयाच्या जोरावर त्यांनी या भूमिकेत आणि या नाटकात जान आणली. माधव मामा कृष्णकांत साळवी, खरं तर कृष्णकांत साळवी या नाटकाचे दिग्दर्शक आहेत. त्यांनी एक उत्तम नाटक रंगमंचावर आणलं, प्रेक्षकांसमोर आणलं. त्याचबरोबर स्वतः एक भूमिकाही त्यांनी केली, ती म्हणजे माधव मामाची. आणि या भूमिकेत कृष्णकांत साळवी भाव खाऊन जातात. शेवटच्या प्रसंगात त्यांनी जी काही भूमिका मांडली आहे किंवा त्यांनी त्यांचे जे संवाद आहेत ते खरोखरच हृदयाला भिडणारे आहेत. त्यांच्यासोबतच मोलकरणीचं म्हणजे रखमाचं काम करणाऱ्या रक्षिता पालव यांनीही अप्रतिम भूमिका मांडली आहे. शेवटच्या प्रसंगात हे दोघेही जबरदस्त परफॉर्मन्स करतात.
आणि ॲडव्होकेट हिम्मतराव याची बोलती बंद करतात. अशा असा प्रसंग नाटकाला एक उंची देणारा हा शेवटचा प्रसंग आहे. या नाटकामध्ये धनवंत कासेकर यांनी सुहास नलावडे याची भूमिका केली आहे. शेवटच्या प्र प्रसंगात गुरुची विद्या गुरुला देण्याचं काम हा धनवंत कासेकर म्हणजेच सुहास नलावडे हे पात्र करतं. धनवंत कासेकर हा हिम्मतराव यांचा सहाय्यक आहे आणि शेवटी तो गुरुच्या पावलावरच पाऊल उचलतो आणि त्याच्या मुलीच्या विरोधात त्या सुभानरावकडनं तो ती केस घेतो. अशा प्रकारचं हे नाट्य या प्रयोगात पाहायला मिळतं. सुमन देशमुख ही भूमिका सुकन्या ओळकर हिने चोख बजावली आहे. सुभानराव जाधव हे पात्र चंद्रकांत कांबळे यांनी उत्तम साकारलं. देहबोलीतून त्यांनी ही भूमिका प्रेक्षकांपर्यंत निश्चितच चांगली पोहोचवली. नकारात्मक भूमिकेला त्यांनी न्याय दिला आणि त्यांच्या भूमिकेने सुद्धा नाटकात एक जान आणली. संतोष मयूर पाडावे, नितीन जाधव, सुयोग बारगोडे, योगेश पवार, साहिल तांबट यांनी आपल्या भूमिका चोख बजावल्या. पार्श्वसंगीत योगेश मांडवकर यांनी उत्तम होतं उत्तम केलं. रंगभूषा प्रकाश ठीक, प्रकाश योजना विनयराज उपरकर आणि सागर सकपाळ आणि वेशभूषा ज्ञानेश्वर पाटील, सोनम साळुंके यांनी आपल्या जबाबदाऱ्या चोख बजावल्या. एक अप्रतिम नाटक प्रेक्षकांना पाहायला मिळालं. या नाटकाचा शेवट खूप काही उद्बोधक आणि विचार करायला लावणार आहे.
अं, मावशी, हा दिदी आल्या बरं का.
अहो, बोलायचं नाही सांगालोय ना का?
मावशी, आता तरी बोलू का?
होय बाई, बोला बोला.
तीच पोलीस तीच.
साहेब, कसा झाला कार्यक्रम?
एकदम फर्स्ट क्लास. एवढी अफाट गर्दी. या सुबीसाठी तर पुऱ्या गावानं उभं राहून टाळ्या वाजवल्या.
होणारच की.
सुभाण्यानं जिल्ह्यातले निम्मे आमदार गोळा केले.
होय काय?
उद्याच्या पेपरला वाचशील की मोठा जंगी कार्यक्रम.
साहेब, चहा.
चहा नको आता. आज थकलोय
असं व्हय?
मी, जरा आराम.
अहो साहेब थांबा, तुमची दुपारची दवा घ्यायची राहिली होती, ती घ्या ना मग विश्रांती घ्या. हा रातभर गोळ्या घेत नाही की मग असं होते बघा. आता झालं.
कोणी आलं होतं का?
आ, फोन आलता फोन.
कोणाचा फोन वगैरे?
अहो सांगा की मामा.
संध्याकाळी गेला होता शांता काकूंचा मुलगा, झेडपी अध्यक्ष सुभान दादा चारुनागडे. हात हलवत परत आला, काही उपयोग झालेला नाही. शेवटी मीच हलवत. अहो ज्या वयात अभ्यास करायचा, गोल अचीव करायचे, ते सेट करण्यासाठी प्रयत्न करायचे, त्या वयात पोर त्या सुभानच्या नादाला लागून दारू, मट्टा, पट्टे, पोरीला खून लाव. शी.
ते जाऊ दे, पण तू का नाही आहेस का?
डॅडी, मी मगाचपासून काय सांगतेय, त्या चार बायकांना त्रास दिला, त्या बायका कामाला आल्या नाही, त्याच्यामुळे कामाचा लोड वाढला, काम पूर्ण झालं नाही. या सुभानने ना सगळं वातावरण गढूळ करून ठेवलं. पूर्वी गाव किती शांत होतं ना डॅडी, पण तो त्या मर्डर केसमधून सुटला नाही. गरीब, अनामी, पोरकट तरुणांच्या गळ्यातला ताईत बनला. आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे.
चांगल्या बायकांचा.
उगाच मी विचार करत नाही. अरे पण गोष्टी जशा घडतात की. तू गुरुवारी का नाही? बिझी होतास का?
हा, काम होतं.
मी तुझी खूप वाट बघितली. तळ्याकाठी एकटीच बसली होती. पौर्णिमेचा चंद्र पाहत, त्याच्या तळ्यातील प्रतिबिंब पाहत. कोण पोहण लावतंय रे शिवाला? एवढा बिझी होतास तर कळवायचंच तरी.
हा, अगं काय ते सरकारी फ्रॉड, बँक फ्रॉडची केस चालू होती, त्या रात्री लेट नाईट डिस्कशन सुरू होतं आणि त्यांच्यासमोर मला तुला फोनही करता येत नव्हता. सॉरी यार.
कशाला या पापात पडतो, मला माहिती.
हे मात्र शंभर टक्के खरं आहे. हा, दीदी, मग अशी बघितलं सांगा बा, कशी एकदम निमूटपणे गोळी घेतली ती.
हा मग
अहो, रत्ना मावशीचा शब्द म्हणजे हुकूम समजतात समजतात बघा आपलं साहेब.
काय बी मामा, उगा आपलं काय बी. हा?
हा, आपल्याला नसतं बाबा हे असलं जमलं. अं, बरं दीदी, अं, मी जरा बाहेर जाऊन येतो. अं, तुम्हाला काय आणायचं आहे काय?
अं, काही नाही.
बरं, येतो मग.
हो या सावकाश.
दीदी, तुम्ही बी.
आता आराम करा, दमून आलाय हा. बरं दीदी, रातच्याला जेवणाला काय करू?
अं, मी फ्रेश होते आणि मग आपण ठरवू. मग ये.
अहो, तुम्ही कशा पाहिजे येतायसा? मी आहे लोका, म्या समजा करती, म्या बघतो काय करायचं. आज थोडासा बिघडला नाही.
मावशी, ठीक आहे.
करतो.